नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गणित भाग दोनची जी संपूर्ण प्रकरणं आहेत त्यांची गुणविभागणी तुमच्या समोर दिसत असेल. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर गणित भाग दोन साठी असणारे एकूण विकल्पासहित गुण आहेत साठ. समरूपता प्रकरण जर पाहिलं तर दहा गुणांसाठी आहे. पायथागोरसचे प्रमेय जर पाहिलं तर सात गुण आहेत. वर्तुळ बारा गुण आहेत. सर्वात जास्त वेटेज वर्तुळ या प्रकरणाला आहेत. भौतिक रचना सात गुणांसाठी आहे. निर्देशक भूमिती सात गुणांसाठी आहे. त्रिकोणमिती सात गुणांसाठी आहे आणि दोन नंबरला जास्त वेटेज असणारं प्रकरण म्हणजेच महत्त्वमापन, त्याच पद्धतीने वरती समरूपता आहे. तर असे एकूण साठ गुण होतात. यापैकी तुम्हाला कंपल्सरी चाळीस गुणांचा पेपर हा लिहायचा असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले पाहिजेत यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. तर सर्व माझे जे प्रिय विद्यार्थी आहेत त्या सर्व प्रिय विद्यार्थ्यांना माझी विनंती असेल, आपल्या चॅनलवरती आपण लाईव्ह जे सुरू करतोय त्यामध्ये सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी उपस्थित राहा. सर्वच्या सर्व प्रकरणांचा तुम्हाला चांगल्या पद्धतीने अभ्यास करता येणार आहे आणि जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील.